त्याचप्रमाणे आपल्या pune शहराचे अध्यक्ष माननीय धीरजजी घाटे, जी भिमाले या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज शिवसेनेचे काही शहरा ठिकाणी दोन्ही गटनेत्यांचा या ठिकाणी प्रवेश होत आहे. या अध्यक्षांना, मुरली सर्वच नेत्यांना प्रवेश घ्यायचा आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की.
या संजय भाऊ.
त्याचप्रमाणे आपले नगरसेवक, माजी नगरसेवक, गटनेते संजयजी भोसले यांचाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे.
संजय भाऊ.
त्याचप्रमाणे सौभाग्यवती भोसलेताई यांचाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये शहराध्यक्ष धीरजजी घाटे, आपले केंद्रीय मंत्री माननीय मुरलीधरजी अण्णा मोहोळ, मेधाताई कुलकर्णी, गणेशजी बिडकर, श्रीनाथजी भिमाले, त्याचप्रमाणे शहरातील सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आज भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश होत आहे.
ताई मेधाताई, आम्ही थांबतो, आमचा प्रोटोकॉल तुम्ही घाला, आम्ही नाही.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की. मी आपल्या pune शहराचे अध्यक्ष माननीय धीरजजी घाटे.
जय श्रीराम. छत्रपती श्री शिवाजी महाराज. आज भाजप कार्यालयामध्ये माझा प्रवेश होत असताना व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे मोठे बंधू आणि पुण्यनगरीचे खासदार, केंद्रीय मंत्री आणि मुरलीधरजी मोहोळ, राज्यसभेच्या खासदार मेधाताई कुलकर्णी.
ना हे तेच सांगतील. एक मिनिट.
तुम्ही जर प्रश्न विचारला, युटर्न वगैरे काय झालेलं नाहीये आणि तुम्ही काय सांगताय की कुठे, तर मी जो माझा जो प्रवाह काय युटर्न होता, डायरेक्ट गाडी इथे येऊन थांबलेली, त्यामुळे कुठेही टर्न घेतला नाही, कुठे थांबलेली नाही, कुठे ब्रेक नाही मारला, डायरेक्ट तिथंच येऊन ब्रेक मारला.
हा, एकत्र आले.
विधानसभा इलेक्शनच्या वेळेसच तुमचा तो यू टर्न पेक्षा स्ट्रेट येणार होता, तो ते तेव्हाच का तो का मध्येच का थांबला?
नाही, थांबला नव्हता, गाडीमध्ये मी बसलो होतो, पण ते यायला थोडा वेळ लागला.
तुम्हाला जास्त माहिती आहे.
गाडी तर चालू होती, पण थोडी हळूहळू येत होती. एवढं.
खरं म्हणजे मोदी साहेबांचं जे हिंदुत्व आहे त्याच हिंदुत्वाला धरून आम्ही येरवड्यामध्ये भगवा फडकवला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि यांच्या प्रेरणेतून आम्ही ज्या येरवड्यामध्ये काँग्रेसचं सत्ता होती ती काँग्रेसच्या सत्तेला हादरा देऊन आम्ही शिवसेनेचा भगवा त्या ठिकाणी फडकवला. त्या ठिकाणी तीन नगरसेवक निवडून आले होते, परंतु आज तेवीस तारीख आलेली आहे, अजूनही चर्चेवर चर्चा चालू आहे. आणि ज्या प्रभागामध्ये आमचे तीन नगरसेवक सिटिंग आहेत, एक सीट आमचं फक्त सहाशे मतांनी गेलं होतं, त्या ठिकाणी काँग्रेसचा दावा तीन सीटवर केला, राष्ट्रवादीने तीन सीटवर दावा केला आणि आम्हाला हात पसरावे लागतात. ही खंत मनाला कुठे लागत होती. आम्ही शिवसेनेला सांगत होतो नेत्यांना की बाबा ह्या काँग्रेसबरोबर राहणे योग्य नाही, कारण हे कधीही वेळेला कधी धोका देतील हे सांगू शकत नाही. आणि ती वेळ आली, ती ती वेळ यायच्या अगोदरच आम्ही सावध झालो. आणि आज आमच्या सख्ख्या भावा, जसं आता मुरलीअण्णांनी सांगितलं, दुसऱ्या सख्ख्या भावावर आम्ही आज आलेलो आहे आणि आम्हाला काही असं वाईट वाटत नाही, कारण हिंदुत्वाचा धागा आणि खरंच हिंदुत्व ह्या जगामध्ये जे टिकवण्याचा प्रयत्न केला तो भारतीय जनता पार्टीने केला, त्यामुळे आम्ही आज हिंदुत्वाला धरून या ठिकाणी आलो आहोत.
केला. ते माझे दोन्ही सहकारी, माझे मित्र, शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे pune महानगरपालिकेतील गटनेते पृथ्वीराज दादा सुतार, pune महानगरपालिकेत ज्यांनी गटनेता म्हणून त्यांनी सुद्धा जे काम केलं ते माझे मित्र संजयजी भोसले, अश्विनीताई भोसले. मी सर्वप्रथम या तिघांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत करतो. खरं तर हे दोन्ही जर नेते आपण पाहिलं तर गेले अनेक वर्ष या पुण्याच्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करणारे हे दोन्ही नेते, जसं आता पृथ्वीराज दादाने सांगितलं की चाळीस वर्षापूर्वी जेव्हा भाजप आणि शिवसेनेची युती झाली, ती हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती ती युती झाली आणि त्यानंतर निरंतर या पुण्यामध्ये माननीय शशिकांत भाऊ सुतार असतील, त्यानंतर पृथ्वीराज दादा सुतार जो त्यांचा सामाजिक राजकीय वैचारिक वारसा त्यांनी पुढे चालवला, हा परिवार कायम हिंदुत्वाशी जोडला होता आणि आज त्यांनाही हे निश्चितपणे उमगलं की भविष्यामध्ये हेच हिंदुत्वाचे विचार पुढे न्यायचे असतील, म्हणजे मोदीजींच्या विकासाचा संकल्प पुढे न्यायचा असेल, देवेंद्रजींच्या नेतृत्वातला विकसित महाराष्ट्राचा संकल्प पूर्ण करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीत आपल्याला प्रवेश केला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी ती इच्छा व्यक्त केली. भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांनी त्याच्यामध्ये लगेचच एक हिंदुत्ववादी विचारावरती आणि विकासाच्या मुद्द्यावरती आपण एकत्र काम करू म्हणून आज आम्ही म्हणजे पृथ्वीराज दादा सुतार यांचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीत स्वागत करतो. संजयजी भोसले हे सुद्धा आपल्याला माहिती आहे पुण्याच्या या सगळ्या पूर्व भागामध्ये गेले अनेक वर्ष हे सगळे शिवसैनिक म्हणून काम करत असताना वर्षानुवर्ष शिवसेनेचा एक कट्टर शिवसैनिक म्हणून ज्यांनी काम केलं, लोकप्रतिनिधी म्हणून तीन वेळा महानगरपालिकेमध्ये त्या भागातला येरवडा असेल, त्या भागातला बाकी सगळा जो परिसर तिथलं प्रतिनिधित्व त्यांनी केलं, असा एक हिंदुत्ववादी नेता आणि जो महानगरपालिकेमध्ये गटनेता म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं, असे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे संजयजी भोसले यांचं सुद्धा मी मनापासून भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. मला हेच या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की आज देशभरामध्ये आपण जर पाहिलं तर नुकत्याच झालेल्या असतील, एक वर्षापूर्वी लोकसभा निवडणुका झाल्या, त्यानंतर राज्यातल्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या पुणेकरांनी, आमच्या पुणेकरांनी मोदीजींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला आणि राज्यात देवेंद्रजींच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून दोन्ही ठिकाणी जी सत्ता आली, जी संधी पुणेकरांनी आम्हाला दिली, त्याच्यामध्ये भरघोस आम्हाला प्रतिसाद पुणेकरांनी दिला. आणि म्हणून आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाताना जिथे जिथे आम्हाला आमची संघटना मजबूत करता येईल, जिथे आमचा पक्ष आम्हाला वाढवता येईल, आजही जगातली सर्वात मोठी जनसंघटना म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. आणि आम्हाला हा जनसेवेसाठी, लोकांच्या सेवेसाठी आमची संघटनेचा जितका विस्तार करता येईल तो विस्तार आम्हाला करायचा, आम्ही तो करतो. केवळ निवडणूक आल्यानंतर नाही तर बारा महिने काम करणारी संघटना म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. आणि त्यामुळे एका विचाराने, एका उद्देशाने जी लोक आमच्या सोबत येतात त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही नेहमी स्वागतच करतो. आणि म्हणून आज या दोन्ही नेत्यांचं स्वागत करत असताना जे आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की शेवटी इतका वर्ष तुम्ही इतके वर्ष एका परिवारामध्ये काम केलंय आणि ते सोडून तुम्ही आज दुसऱ्या परिवारामध्ये येत आहे, पण मी तुम्हाला एवढंच सांगेन की तुम्हाला असं कधीही जाणीव होणार नाही की मी एका भावाकडनं दुसऱ्या सावत्र भावाकडे गेलो का काय. तुम्ही एका सख्या भावाकडनं दुसऱ्या सख्या भावाकडे आला एवढंच तुम्हाला सांगतो की अशाच पद्धतीची तुम्हाला या ठिकाणी आमच्याकडनं सगळ्यांकडनं एक चांगल्या प्रकारची सन्मानाची वागणूक मिळेल.